नमस्कार, मी Jasmin v Shaikh, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा नॅनोल साबुदाण्याचा chiwda घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे, बटाट्याचा खीस आणि नॅनोल साबुदाणा, एखादी मिरची. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल मध्यम गरम झाल्यानंतर आपण सर्वात अगोदर शेंगदाणे भा तळून घेऊयात. शेंगदाणे तळताना त्यात थोडंसं मीठ घालूया, म्हणजे शेंगदाणे आळणी लागणार नाहीत. शेंगदाणे खरपूस भाजल्यानंतर हे शेंगदाणे आपण काढून घेऊयात. नंतर आपण बटाट्याचा खीसही मंद गॅसवर तळून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यम करून त्यात आपण नॅनोल साबुदाणा तळून घेणार आहोत. नॅनोल साबुदाणा तळताना उष्णता ही जास्त लागते, त्यामुळे गिल गॅसची फ्लेम मध्यम असावी आणि हे हलवून हलवून तळून घ्यावे, म्हणजे जेणेकरून त्यातील सर्व साबुदाणा फुलला जाईल. आता आपण हे फुलून झालेलं आहे, तर आपण हे आता काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण उरलेलाही साबुदाणा तळून घेऊयात. तळताना फक्त गॅसची फ्लेम ही मध्यम असावी, म्हणजे साबुदाणा एकदम छान फुलतो. साबुदाणा चांगला फुलल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मंद करून हा साबुदाणा आपण काढून घेणार आहोत. आता माझ्या कढईमध्ये अगदी थोडंसं तेल उरलं आहे, त्यामुळे मिरची देखील मी त्याच तेलात तळून घेणार आहे. ही मिरची अगदी क्रिस्पी झाली पाहिजे. हा chiwda कोमट आहे तोपर्यंतच आपण त्यात थोडंसं मीठ आणि चवीप्रमाणे साखर घालून चव मेंटेन करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण जसा मार्केटमध्ये नॅनोल साबुदाण्याचा chiwda मिळतो तसा chiwda घरच्या घरी बनवणार आहोत. हा chiwda आपण दहा ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. हा chiwda तेलकट देखील होत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.